तर मग नमस्कार मंडळी, मी आहे Hiteshmali आणि आता आपण बघताय आपला ब्लॉग. तर आज आहे ना आमच्या कॉलेजमध्ये भावांनो कार्यक्रम आहे स्त्री मुक्ती चळवळ याविषयी. तर आज तुम्हाला तिथंच घेऊन चालतो आणि आता ना आपण करत आहे महेशचा वेट. तो आला की आपण लगेच निघू आणि आपण आहे ना तिथूनच आपला ब्लॉग कंटिन्यू करणार आहे. आज स्त्री मुक्ती चळवळ हा आपला कार्यक्रम आहे आज आपल्या कॉलेजमध्ये. तर आज आहे ना फुल मजा येणार आहे भावांनो आणि आज तुम्ही ना शेवटपर्यंत पहा आपला ब्लॉग. तर आपल्या ब्लॉगमध्ये एकच नंबर मजा येणार आहे तुम्हाला आणि आपल्याला तिथं नाश्ता वगैरे सर्व काही भेटणार आहे आणि आपले मित्र ते किती फनी भावांनो, तुम्ही फक्त बघा आपला ब्लॉग. आणि आता आहे ना आपण डायरेक्ट तुम्हाला नेतो आपल्या कॉलेजमध्ये. थांबा, आता थोडा वेट करू आपण महेशचा, त्यानंतर आपण डायरेक्ट कॉलेजमध्ये जाणार आहे. भेटू आता डायरेक्ट कॉलेजमध्ये.
तर हा आमचा सेकंड सेमचा पहिला कार्यक्रम आहे भावांनो, जो की आपल्या कॉलेजच्या समोर पटांगणामध्ये होईल. आणि त्याआधी आपण इथं सही वगैरे रजिस्ट्रेशन केलं, त्यानंतर इकडं आपण कार्यक्रमाला आलो. तर आता आपल्या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे आणि त्याआधी ना मग आपण थोडा लॅग मारतोय, कारण की त्याच्यामध्ये स्टोरेज कमी भावांनो आज. तर शेवटपर्यंत बघजाल तुम्ही आपला व्हिडिओ. आणि आज आहे ना एकदम भारी पटनाट्य पण आहे, पण थोड्या थोड्या क्लिपमध्ये दाखवणार मी. आणि आता चला चालू करू आपण.
पण डोळे मात्र बंदच राहतात. या मंचावर उभ्या असलेल्या प्रत्येकाच्या डोळ्यावर वेगवेगळी आवरण आहेत. हे अंधत्व शारीरिक नाही, सामाजिक आहे. कोणाला सांगितले जाते हे रंग स्त्रियांसाठी नाहीत, कोणाला हे कपडे शोभत
आले महात्मा फुले, मुलींचे शिक्षण केले फुले. ना ज्ञान मिळाले कधी त्या दुबळ्या जातीमधी, ना ज्ञान मिळाले कधी त्या दुबळ्या जातीमधी. तेव्हा कळ्या कोंबड्या फुलू लागली फुले ग, फुलू लागल्या कळ्या कोंबड्या फुलू लागली फुले ग. आले महात्मा फुले, मुलींचे शिक्षण केले फुले ग. आले महात्मा फुले, मुलींचे शिक्षण केले फुले ग. ओढ ज्ञानाची वाढली, शाळा पोरांची काढली. ओढ ज्ञानाची वाढली, शाळा पोरांची काढली. तेव्हापासून शिकू लागली अस्पृश्यांची मुले ग. तेव्हापासून शिकू लागली अस्पृश्यांची मुले.
पण आई, मला कळला नाही ग विषय. काय नाही समजलं बाळा तुला? स्त्री म्हणजे आपण, पण मुक्ती म्हणजे काय ग?
बाळा, मुक्ती, मुक्ती म्हणजे ती जी आजवर या स्त्रियांना मिळाली नाही. बाळा, मुक्ती म्हणजे ती जी आजवर या स्त्रियांना मिळाली नाही. बाई मी धरण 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 बांधिते, बाई मी धरण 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 बांधिते, माझं मरण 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 बांधिते, बाई मी धरण धरण बांधिते.
व्हिडिओ काढणार.
बाळा, आज ज्या पद्धतीने तू या समाजात खेळते, बागडतेस, प्रश्न विचारते, शाळेत जाते, हा अधिकार आपल्या स्त्रियांना आधी नव्हता. स्त्रीच्या नशिबी होतं ते फक्त चूल आणि मूल. स्त्री जणू एक गुलाम होती. इतिहासात अशा अनेक क्रूर प्रथा होत्या ज्यांनी अधिकतर महिलांचे शोषण केले. त्यातलीच एक प्रथा ती म्हणजे
अनिल दादा राहू ते पण खाली झोपला अनिल दादा.
बाळा, सतीप्रथा. सतीप्रथा म्हणजे एखाद्या महिलेच्या पतीचा जर मृत्यू झाला तर तिला जिवंतपणे जाळलं जायचं, तिला सती जावं लागायचं. ती तिची आत्महत्या नव्हती, तो तिचा खून होता या समाजाने केलेला.
किती भयंकर होता ना ग प्रकार.
बाळा, भयंकर हे तर काहीच नाही. तिचा आवाज येऊ नये म्हणून जोरजोरात ढोल ताशे वाजवले जायचे. ती त्या चितेवरून पळून उठू नये म्हणून तिला काठीने ढकलून पुन्हा जबरदस्ती त्या चितेवर बसवलं जायचं. बाळा, तुला साधा चटका जरी लागला तरी किती वेदना होतात. त्या तर जिवंत स्त्रिया होत्या. त्यांच्या त्या वेदना, त्यांचा तो आक्रोश, स्वतःचा जीव वाचवण्यासाठी केलेला अट्टहास आपण विचारही करू शकत नाही आणि आपल्याकडनं ते सहनही होणार नाही.
आणि बाळा, फक्त एवढंच नाही बरं का, तर आणखी एक प्रथा होती जिने अधिक महिलांचं शोषण केलं. त्यातलीच एक प्रथा, ती म्हणजे बालविवाह.
अरे हो, भटजी मंत्र बिंत्र तर म्हण.
बालविवाह?
हो, बालविवाह. बालविवाह असं समज की बाहुल्या बाहुलींचा खेळ होता तो. तिचं खेळायचं, बागडण्याचं, शिक्षणाचं ग वय ते. आणि त्या वयात तिच्या कुटुंबाची जबाबदारी सोपवली.
आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले ग.
साऊ, ए साऊ, कुठं गेलीस?
जी शेठजी, बोला.
अगं साऊ, या समाजामध्ये धर्माच्या नावाखाली या व्यवस्थेने वेगवेगळे षडयंत्र मुळे महिलांची बळी पाडण्याचे षडयंत्र रचले आहे.
अगदी बरोबर, पण असं काय करता येऊ शकतं?
अगं साऊ, आपल्याला असं करता येईल की मी तुला शिकवेल, शिक्षित करेल आणि पुढे चालून आपण मुलींची शाळा सुरू करू. जर मुलींची शाळा सुरू झाली तर ही मुलगी, ही महिला ही कणखर होईल, सक्षम होईल आणि पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी आपलं अस्तित्व निर्माण करेल.
अगदी बरोबर, पण मी शिकून कुठे काय होणार आहे?
अगं साऊ, मी तुला तेच सांगत आहे, तू शिकली तर पुढची पिढी शिकेल, शिक्षित होईल आणि पुढची पिढी शिकल्यानंतर ते विवेकवादी, बुद्धी प्रामाण्यवादी, त्यांना योग्य आणि अयोग्य याच्यामधला फरक समजेल. जर त्यांना याच्यामधला फरक समजला तर ते या ठिकाणी बंड पुकारतील. ज्या पद्धतीने या पुरुष मंडळींनी या व्यवस्थेचा पुरस्कार केला, त्याच पद्धतीने महिलांनी देखील या व्यवस्थेचा विरोध आणि तिरस्कार केला पाहिजे. इतकं सक्षम आणि इतकं परिवर्तन या ठिकाणी घडून येऊ शकतं जर आपण त्यांना शिक्षण दिलं तर.
अगदी बरोबर, तुम्ही जसं सांगाल त्याप्रमाणे शेठजी.
तर कार्यक्रम संपला नव्हता, आपल्या फोनचीच बॅटरी डेड झाली होती, त्यामुळे आपण फोन चार्जिंग करून आलो आता. आणि आता आमच्या भावांनो इथं मस्तपैकी गट चर्चा होणार आहे. तर चला आता गट चर्चेला सुरुवात करतोय आता. मग काय, आता आमच्याबरोबर आहे सर्व मुलांच्या गट चर्चा होणार आहे इथं 6 ग्रुपमध्ये. तर मग त्यामध्ये ना आपला ग्रुप येत आहे आणि आपला मोबाईल जास्तच खाली वरती होत आहे. चला जाऊया. त्यानंतर मग काय, आपण मस्तपैकी गट चर्चेला येऊन गेलेलो इकडे.
इकडे भावांनो आपला ग्रुप.
आणि इथं पाहून द्या मस्तपैकी तुम्ही मस्त रांगोळी काढली इथं आपल्या दिदीने, त्यांनी हाताने काढलेली बरं काही, एकच नंबर नारी शक्ती.
काय
नाही.
सरांनी सांगितलं त्या
नाही रे, पण मला कशाला यांनी एक नंबर.
मग काय आता चाललो आहे आपण मस्तपैकी जेवायला. तर जेवायला ना आज मस्तपैकी बाई खिचडी बरं का, पण नाश्ता वगैरे काही दिला नाही. मग आता काय नाश्ता म्हणजे आपण लेट झालो होतो, त्यामुळे आपल्याला नाश्ता भेटला नाही. तर मस्तपैकी जेवण करतोय आणि आपला टॉपर भाऊ आपली व्हिडिओ काढत आहे. मग काय त्यानंतर इकडं आपला अमीन पण बसलेला आहे भाई वरती एकच नंबर थाटामध्ये. मग काय आता आपण येऊन गेलतो आपल्या रूमवरती, आपल्या नाही सॉरी भावनेशच्या रूमवरती. मग काय इथं मोबाईल चार्जिंग वगैरे लावला होता थोडाफार आणि त्यानंतर बघा आपला भावनेश काय म्हणतोय.
हेलो, कैसे हैं आप सभी लोग? इसको चैनल को सब्सक्राइब करो, लाइक करो.
मग काय लाईक करल्यानंतर आपण डब्बा येऊन गेलो बाई. मग काय आता चाललो आहे आपण घरी आणि आपल्याबरोबर आहे आज गणेश. मग काय आता गणेशला इथं सोडतो आणि आता भेटू आपण पुढच्या ब्लॉग. तेवढ्यासाठी बाय.